ती भावना आहे ना, ती जागृत ठेवा, तुम्हाला तुमचा देव नक्की मिळेल. तर तुम्ही सगळे गाणार माझ्या मागे? चला मग टाळ्या वाजवा. आता विराज तबला वाजवेल, त्याला फॉलो करायचं तुला.
मला पण तबला दे ना थोडा इंग्लिशचा.
आता बघा, एक मिनिटात खूप झाली. तुमचं काय हात नाही?
अच्छा, आपण दोन मिनिटं फोन फोन जरा आपण
चला, हा, वन टू थ्री गो.
थोडासा.
हे मनी नाही भाव,
मनी नाही भाव. मला गायचंय.
हे मनी नाही भाव,
मनी नाही
ओ म्हण देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. हो देव अशान भेटायचा नाही रे, हो देव अशान भेटायचा नाही रे, हो देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
देव नाही र
नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव.
हे मनी नाही भाव,
मनी नाही भाव
म्हणे देवा मला पाव. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. भेटायचा नाही रे, देवा भेटायचा नाही रे. देवा बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देवा बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही. हो देवा बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही, हो देवा बाजारचा भाजीपाला नाही. हो दगडाचा देव त्याला वडराचा वेळ,
अहो देव म्हणजे भीती.
लाकडाचा देव त्याला अग्नीचा वेळ,
लाकडाच्या देवाला आगीची भीती.
लाकडाचा देव त्याला वडराचा वेळ, लाकडाचा देव त्याला अग्नीचा वेळ, मातीचा देव त्याला पाण्याचा वेळ, हो मातीचा देव त्याला पाण्याचा वेळ, हो सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा फेर, चांदीचा देव त्याला चोराचा फेर.
देवाचा दैवत्व नाही दगडात,
नाही दगडात नाही दगडात,
देवाचं दैवत्व नाही लाकडात,
नाही लाकडात नाही लाकडात,
देवाचं दैवत्व नाही
देवाचं दैवत्व नाही लाकडात. सोन्या चांदीचं नाही देवाची मात, सोन्या चांदीचं नाही देवाची मात. देवा देवाच्या भेटायचा नाही होते बाजारचा भाजीपाला नाही, होते बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही.
दोघी एकत्र गायचंय.
भाव तिथ देव ही संतांची वाणी.
भाव तिथ देव ही संतांची वाणी.
भाव तिथ देव ही संतांची वाणी.
भाव तिथ देव ही संतांची वाणी. आजारा वाचून पाहिला कोणी, आजारा वाचून पाहिला कोणी, ओ आजारा वाचून पाहिला कोणी, आजारा वाचून पाहिला कोणी.
ओ शब्दांच्या बोलान शांती नाही मनी.
संतांच्या बोलान शांती नाही मनी.
देवाचा दैवत्व आहे ठाई ठाई.
ठाई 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 आहे ठाई ठाई.
तुम्हाला बिन अनुभव नाही.
अनुभव नाही, अनुभव नाही.
देवाचा दैवत्व आहे ठाई ठाई. तुम्हाला बिन अनुभव नाही.
दास म्हणे ऐका ही वाणी, दास म्हणे ऐका ही वाणी, दास म्हणे ऐका ही वाणी.
देव भेटायचा नाही, देव भेटायचा नाही.
हो देवा बाजारचा भाजीपाला, हो देवा बाजारचा भाजीपाला नाही, देवा बाजारचा भाजीपाला नाही, हो देवा बाजारचा भाजीपाला नाही.
मनी नाही भाव म्हणे देवा मला मनी नाही भाव म्हणे देव भेटायचा नाही, देव भेटायचा नाही.
देवा देवा मला देवा बाजारचा भाजीपाला नाही, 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 देवा बाजारचा भाजीपाला.
Thank you. मी बघितलं तुम्ही फक्त शेवटचे गाता देवा बाजारचा भाजीपाला नाही, तर त्याच्यामध्ये पण खूप मिनिंगफुल ओळी आहेत तुका तुकडोजी महाराजांनी लिहिलेल्या. त्या गाणार का एकदा माझ्याबरोबर? नाही, मला काही इतकं चांगलं गाता येत नाही, पण तुम्ही गाताय म्हणून म्हणतो. हा, मला कोणीतरी देऊ शकतं का स्केल? दगडाचा देव त्याला वडराच भेव, हो बोला लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, हो मातीचा देव त्याला पाण्याच भेव, सोन्या चांदीचा देव त्याला स्वराच भेव. मंडळी, देवाचं देवत्व नाही दगडात, हो देवाचं देवत्व नाही लाकडात, सोन्या चांदीत नाही देवाची मात, देव अशान भेटायचा नाही र. मला सांगा देव कुठे आहे? बस कळलंय त्यांना.
वा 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 वा. एकदा तुम्ही सर्व स्वतःसाठी खूप जोरदार टाळ्या वाजवा आणि इतके सुरात गाऊ नका आमच्या जॉबवर. तर गेली दहा वर्ष abhangrepost फक्त आणि फक्त संतांचे अभंग सादर करतायत. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ यांची भारुड आणि अभंग आम्ही सादर करतो. तर दहा वर्षापूर्वी गिरगावात आम्ही या बँडची सुरुवात केली. गिरगावमध्ये शोभायात्रा असते माहिती आहे, पाडव्याची, गुढीपाडव्याची. हा, तर तेव्हा आमचा पहिला परफॉर्मन्स होता आणि आज साधारणतः दहा वर्ष झाली आहेत. आणि या दहा वर्षात आम्ही जवळपास सहाशे ते साडेसहाशे कार्यक्रम केले आहेत मुंबई, महाराष्ट्र आणि पूर्ण भारतात. बऱ्याच आर्टिस्ट सोबत आम्ही कोलॅबोरेशन केल्या, त्याचे व्हिडिओज युट्यूबवर आहेत, ते जाऊन बघा. आणि दोनदा आम्हाला संधी मिळाली फॉरेन टूर्स करायची, एक म्हणजे जर्मनी आणि एक म्हणजे मॉरिशस. तर तिथे जाऊन सुद्धा आम्ही फक्त आपल्या महाराष्ट्रीयन संतांचे अभंग गायलेत आणि त्या लोकांकडून सुद्धा गाऊन घेतले. तर या दहा वर्षात संत तुकारामांचा एक अभंग आहे, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. त्या अभंगातून संत तुकाराम महाराज काय सांगतात की तुम्ही कितीही मोठे झालात, तुम्ही कितीही सक्सेस कमावलात, तुम्ही कितीही पैसा कमावलात, तरी तुमचं डोकं आणि तुमचे पाय जमिनीवर राहणं गरजेचं आहे, बरोबर? तुम्हाला कोणत्याही प्रकारचा गर्व नाही झाला पाहिजे. तुम्ही समोरच्याला नेहमी नम्रतेनेच वागवलं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही लहान असला पाहिजे. संत तुकाराम महाराजांचा तो अभंग म्हणजे लहानपण dega deva मुंगी साखरेचा रवा.
अहंकार छोड़ दो, मैं की वाणी मत बो. जो छोटो होवे है, जग बड़ा देखे. लहानपण dega deva, लहानपण dega deva, लहानपण dega deva, मुंगी साखरेचा रवा, साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, साखरेचा रवा. लहानपण dega deva, ओ लहानपण dega deva, लहानपण dega deva, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा.
ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा हो जयाकी मोठे पाणा, हो जयाकी मोठे पाणा, जयाकी मोठे पाणा, जयाकी मोठे पाणा, जयाकी मोठे पाणा. जया यातना कठीण, जया यातना कठीण.
तुका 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 म्हणे बरवे जाण, बरवे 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 जाण. तुका म्हणे बरवे जाण, बरवे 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 जाण. तुका म्हणे बरवे जाण, बरवे बरवे बरवे. तुका म्हणे बरवे जाण, बरवे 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 जाण. म्हणे बरवे जाण, बरवे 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 जाण. म्हणे बरवे जाण, बरवे बरवे बरवे.
भाव लहान होऊन लहान, भाव लहान होऊन लहान, भाव लहान होऊन लहान, भाव लहान होऊन लहान.
लहानपण dega deva, लहानपण dega deva, लहानपण dega deva, लहानपण dega deva, मुक्ती साखरे जारवा, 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 मुक्ती साखरे जारवा.
Thank you. Yes, पुढचा जो अभंग आहे तो इथे आलेल्या एका क्यूट बाळाला मी डेडिकेट करतोय. ठीक आहे, मस्त पिंक कलरचं क्यूट ड्रेस घालून सध्या ते गुड नाईट मध्ये.
सगळे माझ्याकडे बघू नका.
हो सो काय नाव आहे? अरे हे सोपं मला कळलेलं आहे परत एकदा. हे हे माझं अज्ञान आहे, सॉरी. रिथान्या कराळे. ओके, रिथान्या मंडळी, हे सरस्वतीचं नाव आहे. साक्षात सरस्वती आपल्या समोर आहे आज. सो हा जो पुढचा अभंग आहे हा तिला आणि तिच्या मम्मीला डेडिकेटेड आहे. विचारलेलं बरं, काय माहित मावशी घेऊन आली असेल. सो पुढचा अभंग तुकाराम महाराजांनी असं वाटतं खास तिच्यासाठीच लिहिलाय. ते म्हणतात, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. लहान बाळांपेक्षा सुंदर देव कुठे असू शकतो? आणि ते लहान बाळ प्रत्येकात आहे की नाही जिवंत? का मच्युअर झाला सगळे? हा, are you all mature no? नाही ना? Very good. बालपण जपून ठेवा. पुलं नेहमी म्हणतात लहान व्हा तरच शिकाल. सोपा अभंग आहे, काही अर्थ वगैरे सांगायची गरज नाही, फक्त गायचंय आणि माझ्या मागे म्हणायचंय, देह देवाचे मंदिर. अच्छा, इथे आलेल्या सर्व महिला मंडळांना विनंती आहे की दोन मिनिटं आपला जर आवाज कमी झाला तर आम्हाला कळेल की किती सिरियसली पुरुष मंडळ हे गात आहेत. ठीक आहे. देह देवाचे मंदिर. आता याच्याहून जोरात आवाज तुमचा आला पाहिजे. ठीक आहे. आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, हो देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर.
तुकाराम ने, तुकाराम ने ट्रिप करवाया,
ट्रिप करवाया.
ओ तुकाराम ने ट्रिप करवाया, तुकाराम ने ट्रिप करवाया, ट्रिप करवा के
हमरा भरम उतरवाया.
वो ना मंदिर में मिलेगा ना मस्जिद में मिलेगा, क्योंकि वो इंसान की औलाद है, हमेशा इंसान में ही मिलेगा.
देह देवाचे मंदिर, देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देवाचे मंदिर. आत्मा परमेश्वर हो, परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर.
हो जशी उसात हो साखर, हो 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 हो, जशी उसात हो साखर, जशी उसात हो साखर, हो जशी उसात हो साखर, जशी उसात हो साखर, तसा देहात हो ईश्वर, तसा देहात हो ईश्वर, हो तसा देहात हो ईश्वर, तसा देहात हो ईश्वर. जसे दुधामध्ये लोणी, जसे दुधामध्ये लोणी, तसा देही चक्रपाणी, तसा देही चक्रपाणी. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे देव देहात देहात, देव देहात देहात, देव देहात देहात, देहात देहात, काहो जाता देवळात, काहो जाता देवळात, काहो जाता देवळात, काहो जाता देवळात. तुका सांगे मूढ जना, ओ तुका सांगे मूढ जना, देही देवा का पाहना, देही देवा का पाहना, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आज आत्मा परमेश्वर हो, आज आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. One more time. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी.
विठ्ठल. अजून जोरात, कमा. हो बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. देवा. हो बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. ओ देह देवाचे मंदिर, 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 देह देवाचे मंदिर. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेवा, बोला पंढरीनाथ महाराज की.
ये बर का. बोल.